तर मैत्रिणींनो, मशीन काम सुरू करण्याच्या आधी पहिले आपली जी मशीन असते ती पूर्ण स्वच्छ करून घ्यायची, पुसून घ्यायची, कारण की ती आपली मशीन असते, त्यामुळं ती कधीही काम सुरू करण्याच्या आधी पूर्ण मशीन पुसून घ्यायची कपड्याने आणि त्यानंतर आपलं जे काम आहे ते सुरू करायचे. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं vandana fashion या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला तर माहीत आहे, आपण आपल्या चॅनलवर फ्री शिवण क्लास सुरू केलेला आहे. तर आपले 5 दिवस झालेले पण आहे. तर पहिल्या दिवशी आपण ब्लाऊजची मापे कशी घ्यायची हे बघितले आहे. दुसऱ्या दिवशी पेपर कटिंग कशी करायची, 32 साईजची पेपर कटिंग आपण केलेली आहे. तिसऱ्या दिवशी पुन्हा एकदा आपण 32 साईजची पेपर कटिंग केलेली आहे. चौथ्या दिवशी आपण जे पॅटर्न असतं पेपर पॅटर्न आपण ब्लाऊज पीसावर ठेवून, साधा ब्लाऊज पीसावर ठेवून त्याची कटिंग केलेली आहे. आणि पाचव्या दिवशी आपण जे आपण कटिंग केलेलं होतं फ्रंट बाजू म्हणजे पुढची बाजू ती आपण शिवून घेतलेली आहे. तर आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाचव्या दिवशी जी फ्रंट बाजू असते आपण आधी शिवून घेतलेली होती. हे बघा, आपण ही बाजू शिवून घेतलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॅक पार्ट आणि स्लीव्ज कशा जोडायच्या आणि पायपिंग आणि त्यास फिटिंग पण कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. जर तुम्ही कमेंट्स केला तर मी त्याच्यावर पण नवनवीन व्हिडिओ बनवू शकेल. आणि ज्या मैत्रिणी नवीन मैत्रिणी असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे आपला बॅक पार्ट, त्यानंतर ही स्लीव्ज आहे. हे बघा, ही स्लीव्ज आहे आपली. तर आधी आपण बॅक पार्ट शिवून घ्यायचा आहे. तर आपण आधी गळा कट करून घ्यायचा आहे. गळा आपण गळ्याची रुंदी घेतली होती आपण 2.25 इंच आणि गळ्याची उंची होती आपली तिथं 10 इंच घेतलेली आहे मी, पण कस्टमरने मला सांगितले की गळ्याची उंची कमी घ्या, तर मी इथं 8.5 घेतलेली आहे. खालच्या बॉटम साईडने मी 2.5 इंच घेतलेलं आहे. जर तुम्हाला गळा डीप घ्यायचा असेल तर तुम्ही इथं 3 इंच पण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
त्यानंतर गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. हे बघा, मी गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने जे पाठीमागचे टक्स असतात, टक्स पाडण्यासाठी या जो बंद बाजू असते बॅक पार्टची, तिथून 4 इंच इथे घ्यायचे. त्यानंतर उभा पण 4 इंच टक्स घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच घ्यायचे. बरोबर अर्धाच इंच घ्यायचे, नाहीतर मागून ब्लाऊज असा वर होत असतो. मागच्या साईडने मार्किंग करून घ्यायची. इथं बरोबर अर्धा इंच हे माप घ्यायचं आहे, इकून अर्धा इंच घ्यायचं आहे आणि टक्सचं मार्किंग करून घ्यायची. तर त्यानंतर आपल्याला आधी गळा कट करून घ्यायचा आहे. मी ज्या पद्धतीने असा हात ठेवला आहे अशा पद्धतीने हात ठेवायचा कपड्यावर, नंतर कपडा कट करायचा आहे, नाहीतर कपडा इकडे तिकडे होत असतो. हे बघा, मी असा गळा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आधी हे जे टक्स आहे टक्स शिवून घ्यायचे. सेम दुसरा पण टक्स शिवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी टक्स शिवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला यावर जी कमरपट्टी असते कमरपट्टी जॉईन करायची आहे. तर हा गळ्याचा कपडा उरलेला होता. हे बघा, 1.75 इंचाची पट्टी आहे. तर हे बघा, ही पट्टी मी जॉईन करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही बॅक पार्टला जोडायची आहे. जो बॅक पार्ट असतो पाठीमागचा भाग, तो असा सरळ बाजूने ठेवायचा आहे. त्यावर ही उलट्या बाजूने पट्टी ठेवायची, अशा पद्धतीने उलट्या बाजूने पट्टी ठेवायची. मग इथे टिप मारायची.
हे बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी टिप मारलेली आहे. त्यानंतर हीच पट्टी अशी इकडे करायची या साईडने, त्याच्यावर दाबटीप द्यायची, या साईडने दाबटीप द्यायची, पट्टीच्या बाजूने दाबटीप द्यायची आहे. हे बघा, अशी दाबटीप दिलेली मी. त्यानंतर उलट्या साईडने करायचं आहे, पट्टी थोडी फोल्ड करायची आहे. हे बघा, पट्टी फोल्ड करून थोडी कडेला टिप मारून घेतलेली मी. त्यानंतर ही पट्टी जे आपलं बॅक पार्ट आहे, पाठीमागचा भाग, त्यावर फोल्ड करायची आहे. अशी पट्टी दाबून घ्यायची. ही पट्टी बॅक पार्टवर ठेवून त्याच्यावर टिप मारायची आहे. तर हे बघा, आपली पट्टी जॉईंट झालेली आहे, कमरपट्टी. तर सरळ बाजूने बघा अशी फिनिशिंग आलेली आहे. तर आपला जो बॅक पार्ट असतो तो रेडी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला बाही शिवून घ्यायची, बाही पट्ट्याचे असतात ते फोल्ड करून घ्यायचे आहे. बॅक पार्ट झाला आहे. आता ही स्लीव्जला अशी खालच्या साईडने पट्टी फोल्ड करून जी आपली मापात जी मेन उंची आहे बाहीची त्या मापात आपल्याला बाही शिवून घ्यायची. तर या दोन्ही साईडच्या ज्या बाया आहेत ते एकाच साईडने नाही झाल्या पाहिजे, या दोन्ही साईडच्या झाल्या आहेत. त्यासाठी आपल्याला जी ही बाही असते याच्या आतून मार्किंग करायची आहे. तर ही मार्किंग अशी करायची. त्यानंतर ही मार्किंग या साईडने आली पाहिजे आणि जेव्हा आपण ही शिवणार ही बाई या साईडने अशी पट्टी फोल्ड करायची आहे आणि ही दुसऱ्या साईडची बाई ही मार्किंग वरच्या साईडने आली पाहिजे, या बाहीची खालच्या साईडने आली पाहिजे, म्हणजे त्या दोन्ही साईडच्या बाह्या तयार होतील. तर मी थोडं थोडं आधी टिप मारणार आहे.
हे बघा, अशी पाव इंच आधी टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर जी आपली बाहीची उंची आहे, इथे बाहीची उंची घेतलेली आहे मी 5.5 इंच. तर अर्धा इंच वरच्या साईडने मार्जिन लागेल, शिलाई मार्जिन. मग इथं 6 वर मार्किंग करायची आणि ही पट्टी अशी फोल्ड करायची अशा पद्धतीने. हे बघा, आपली बरोबर 1.25 इंचाची पट्टी आलेली आहे. वरती आपली अर्धा इंच मार्जिन. त्यानंतर परत असं परत एक वेळेसच मोजून घ्यायचे. वर अर्धा इंच सोडून द्यायचे. आपली बाहीची उंची 5.5 आहे, बरोबर येते का ते बघायचं. बाहीची उंची आपली 5.5 बरोबर आलेली आहे. वरती अर्धा इंच आपण सोडलेला आहे शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर ज्या ह्या फोल्ड केलेल्या पट्टीवर 5 नंबरची टीप मारून घ्यायची आहे. नंतर आपल्याला हात शिलाई करायची. हे बघा, आपली एक साईडची बाही तयार झालेली आहे. हा खोल भाग ह्या साईडने आलेला आहे, तर ह्या बाहीचा खोल भाग ह्या साईडने आला पाहिजे. तर मग ही मार्किंग ह्या साईडने होती, तर आपण वरच्या साईडने घ्यायची, वर ह्या साईडने टीप मारायची. आधी पाव इंच टीप मारून घ्यायची. बघा, मी बाहीची कड दाबलेली आहे. त्यानंतर आपल्याला सेम त्याच पद्धतीने करायचे. बाहीची उंची घ्यायची आहे. बाहीची उंची 5.5 आहे. वरच्या साईडने अर्धा इंच मार्जिन सोडून द्यायचे आहे. हे बघा, अर्धा इंच मार्जिन सोडून द्यायचे. त्यानंतर जी बाहीची उंची आहे आपली तिथपर्यंत पट्टी, ही जी पट्टी असते बाहीची एवढी, ही फोल्ड करायची. 1.25 इंचाची आपली ही पट्टी बरोबर आहे. त्यानंतर असे हाताच्या साहाय्याने पकडून त्यावर आपल्याला 5 नंबरची टीप मारायची आहे. खूप सोप्या पद्धतीने सांगते आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला. जर तुम्हाला व्हिडिओ समजत नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि घर बसल्या मोफत शिवणक्लास शिका. हे बघा, दोन्ही साईडच्या आपल्याला दोन्ही जे बाजूच्या असत्या डावी आणि उजवी दोन्ही साईडच्या आपल्याला स्लीव्हचे दोन्ही आकार बरोबर आलेले आहे. हा खोल ह्या साईडने आलेला आहे आणि हा खोल आकार ह्या साईडने आलेला आहे.
हे बघा, तर आपण हे साईडला ठेवून द्यायचे. त्यानंतर बॅक पार्ट घ्यायचा आहे, तो सरळ बाजूने ठेवायचा आहे. एका साईडने ही जी डावी बाजू असते ती या शोल्डरवर शोल्डर दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे. जी उजवी बाजू या साईडने ठेवायची. बॅक पार्ट हा सरळ बाजूने ठेवायचा आहे. जो फ्रंट पार्ट असतो म्हणजे पुढचा पार्ट हा उलट्या बाजूने बॅक पार्टवर ठेवायचा आहे. म्हणजे दोन्ही शोल्डर आपले जोडून घ्यायचे. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते. हा बॅक पार्ट आहे म्हणजे मागची बाजू आहे, त्यावर हा फ्रंट जो पार्ट असतो तो उलट्या बाजूने ठेवलेला आहे. मी या साईडने सेम तसाच ठेवला आहे. तर आपण इथे शोल्डर असे जोडून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी शोल्डर जॉईन करून घेतले. त्यांना डबल डबल टिपा पण मारून घेतले. त्यानंतर आपल्याला जी गळ्याची पट्टी असते पायपिंग पट्टी ती जॉईन करायची आहे. बाही सगळ्यात शेवट आपल्याला जॉईन करायची आहे. आधी आपण पायपिंग करून घेणार आहोत. तर या पट्ट्या आपण कट केलेल्या आहे, या तिरकसमध्ये कट केलेल्या आहे. त्या सरळ कट करायच्या नाही, कपडा क्रॉसमध्ये ठेवून त्या कट करायच्या आहे, तरच पायपिंग व्यवस्थित येते. तर हे बघा, या साईडने जी उलट्या बाजूने ही साईड अशी जॉईन करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने पट्टी जॉईन करायची. परत सेम दुसरी पट्टी पण त्याच पद्धतीने जॉईन करायची. असे दोन्ही कोन एकमेकावर ठेवून जॉईन करून घ्यायचे आहे. अशी तिरकस साईडने जॉईन करायचे दोन पट्ट्या. हे बघा, अशा साईडने जॉईन करून घ्यायचे आहे. तर आपल्या पट्ट्या जॉईन झालेल्या आहे.
तर हे बघा, आपली जी गळ्याची बाजू असते, आपण ज्या बाजूने आपण हुका लावतो नाहीतर मग काजे करतो त्या बाजूने आधी पट्टी गळपट्टी जॉईन करायची आहे. आधी अशी फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर ही जी गळ्याचं जे टोक असतं त्यावर ठेवून पूर्ण गळ्याला टिप मारून घ्यायची, म्हणजेच पट्टी जॉईन करून घ्यायची पूर्ण गळ्याला. हे बघा अशा पद्धतीने. कांद्यावर जी एक्स्ट्राची आहे ती कट करायची आहे. परत पट्टी फोल्ड करून त्यावर टीप मारून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने पट्टी फोल्ड केली आहे. त्यानंतर उलट्या आपण आधी सरळ साईडनी टीप मारलेली, त्यानंतर परत उलट्या साईडने घ्यायची. जी आपण शिलाई मारली त्याच्यावर ही पट्टी फोल्ड करून परत त्याच्यावर टीप मारायची आहे. हे बघ, या साईडने टीप मारायची आहे. अशी याच्या पट्टीचे फोल्ड केलेल्या कडाकडाने अशी टीप मारून घ्यायची. हे बघा पट्टी पूर्ण जॉईन झाली फोल्ड करून. परत सांगते पुन्हा एकदा, जेव्हा आपण पायपिंग करायची पट्टी घेतो पायपिंग करायला, तेव्हा ती पट्टी जे काजेची बाजू असते गळ्याची त्या बाजूने जॉईन करायची असते. सरळ बाजूने आधी पट्टी जॉईन करायची, पूर्ण जॉईन झाल्यावर गळ्याला, त्यानंतर उलट्या बाजूने आधी आपण पट्टी जॉईन केली त्याच्यावरच ही दुसऱ्या साईडची फोल्ड करायची आहे आणि अशी टिप मारून घ्यायची. ठीक आहे. नंतर तिसऱ्या वेळेस ही पट्टी अशी खालच्या साईडने फोल्ड करून असा गोट तयार करायचा आहे. हे बघा खालच्या साईडने अशी फोल्ड करायची आहे, नंतर असा गोट तयार करायचा आहे. ही झाली आपली पायपिंग. मग याच्या ज्या शिलाईचे अशी टीप मारत मारत पूर्ण गळ्याला आपल्याला टीप मारून घ्यायची. टीप मारत असताना पायपिंग जशी ओढायची नाही, हा गळा असा ओढायचा नाही.
हे बघा, इथं आपली पायपिंग पूर्ण रेडी झालेली आहे. खूप छान गळ्याला पण आकार आलेला आहे. हे बघा, सगळ्या साईडनी पायपिंग खूप छान आलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि या पुढचं आपण बाई कशी जोडायची, फिटिंग कशी करायची हे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.